नमस्कार मंडळी, गणपतीचो सीझन जवळ येता, तिकटी मिळाले काय? मी सांगतोय ना, नव्वद टक्के लोकांका तिकटी मिळाले नसतले ज्यांनी प्रयत्न केले नाही. एक तर वेटिंग नाही तर गाडी रिग्रेट, सगळ्यांची तीच हालत आहे. आणि अशा वेळी सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न येता, कोकण रेल्वे नेमकी हा कोणासाठी? जेव्हा तुमका प्रश्न पडता, उत्तर घेऊन आपण हजर होतोय तुमच्यासाठी. आणि त्याच्या पहिले तुमका सांगतोय कोकण रेल्वे म्हणजे नक्की काय आहे. कोकण रेल्वे ही मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, दक्षिण रेल्वे, उत्तर रेल्वे, अजून त्याच्यात बरेच टाईप आहेत. काहीतरी पंधरा काय सोळा झोन असतले रेल्वेचे, त्याच्यापैकी कसलीही झोन नाही आहे कोकण रेल्वे. तर कोकण रेल्वे एक गव्हर्नमेंटची कंपनी आहे जिच्यात एक्कावन्न टक्के शेअर म्हणजे हिस्सेदारी ती भारत सरकारची होती, म्हणजे मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज, आणि बाकीचे टक्के असत ते सगळे टक्के चार सरकारने वाटून घेतलेले आहेत. महाराष्ट्र सरकारचे बावीस टक्के, कर्नाटक सरकार पंधरा टक्के, केरला आणि गोवा सरकार प्रत्येकी सहा सहा टक्के असे कोकण रेल्वेत त्यांचे हिस्सेदारी आहे सरकारची, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट. तर आता नेहमीचा प्रश्न, कोकण रेल्वे हा कोणासाठी? तर त्याच्यासाठी आपण आता कोकण रेल्वेवर धावणाऱ्या गाड्यांचा जरा विश्लेषण करूया आणि त्याच्यासाठी आपण जाऊया आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर. मी एक एक्सेल शीट बनवलेली आहे, ती तुमच्यासमोर ओपन करतोय आणि तुमका दाखवतोय.
तर ही एक्सेल शीट असा ज्याच्यात आपण सगळ्या गाड्यांचे जे टाइम टेबल आहेत ते ठेवलेले आहेत. ह्याच्यात फक्त मी प्रीमियम गाडी आहे म्हणजे शताब्दी, राजधानी, वंदे भारत, दुरंतो आणि गरीब रथ ते गाडी सोडलं आहे, कारण ते प्रीमियम कॅटेगरीमध्ये येतात, त्याच्यामुळे त्यांका स्टॉप कमी असतात, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल बोलून काय उपयोग नाही. तर ह्या एक्सेल शीटची लिंक आहे ना मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, थंय ना तुम्ही ओपन करून बघू शकतास. ह्याच्यात आपण कलर कोडिंग केलेला, कलर कोडिंगमध्ये पिवळो कलर असा तो असा आपल्या महाराष्ट्रासाठी, लाल कलर असा गोव्यासाठी, हिरवो कलर असा तो केरलासाठी आणि भगवो कलर असा तो कर्नाटकसाठी. म्हणजे एक असा डिव्हिजन केलेला कलरनुसार.
एक्सेल शीटची लिंक जरी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे तरी पण मी पूर्ण टाइम टेबल तुमका एक एक करून दाखवतोय गाड्यांचं, तर तुम्ही मध्येच पॉज करून बघू शकतास.
तर ही एक समरी बनवलेली असा, म्हणजे खयची गाडी खयच्या राज्यात टर्मिनेट होता, म्हणजेच एकूण किती गाडी आहे कोणत्या राज्यात टर्मिनेट होतात त्याच्यासाठी. आणि आपण एक पर्सेंटेज काढलेला म्हणजे टक्केवारी काढलेली आहे की खयच्या राज्यात किती टक्के गाडी टर्मिनेट होतात. तर मग तुम्ही याच्यावरनंच काय तो अंदाज लावू शकतास की नक्की कोकण रेल्वे असा कोणासाठी. परत एकदा सांगतोय की ह्याच्यात मी प्रीमियम ट्रेन पकडूक नाय असंय. प्रीमियम ट्रेन म्हणजे गरीब रथ, शताब्दी, राजधानी, दुरंतो, वंदे भारत आणि एक तेजस एक्सप्रेस. हे ट्रेन ह्याच्यात मी धरूक नाय असंय. गरीब रथ टाकूचो विचार होतो, कारण गरीब रथचा टाइम टेबल जर तुम्ही बघशात तर एकदमच बकवास आहे. म्हणजे आपल्याकडे दोन तीनच स्टॉप आहेत, पण ती पुढे केरलामध्ये गेल्यावर तिका बहुतेक ठिकाणी थांबतात ती, बहुतेक ठिकाणी म्हणजे एकदम बारक्या स्टेशनवर पण थांबता. पण मी त्या अजून टाइम टेबल याच्यात टाकूक नाही, कारण ती परत प्रीमियम कॅटेगरीमध्येच येतात ट्रेन.
तर तुम्ही बघितलात कशा प्रकारे खयच्या राज्यात किती टक्के ट्रेन असत ते आणि महाराष्ट्रात काय आहे. आता काय काय जण म्हणतले की खाली जाणारे जे ट्रेन असत ते कोकणात पण थांबतले प्रत्येक ठिकाणी, बरोबर आहे, पण ते प्रत्येक ठिकाणी थांबत नाहीत. रत्नागिरी नंतर काही काही ट्रेन डायरेक्ट मडगाव, काही काही ट्रेन रत्नागिरी नंतर डायरेक्ट कुडाळ. मधल्या स्टेशनवाल्यांनी काय पाप केले आणि त्यांनी काय करायचं, त्यांनी दोन तीन गाडी असत तेच पकडायचे फक्त. बरेच ट्रेन असत जे राजापूर, संगमेश्वर अशा स्टेशनांका स्किप करत त्यांच्या छाताडावरनं धडधडत पुढे जातात मडगावपर्यंत. रत्नागिरी नंतर बऱ्याच ट्रेनला स्टॉप नाही. मग अशात काय करायचं काय लोकांनी? बरं, दुसरी खाली जाणारे जे ट्रेन असत त्याच्यात असता कोटा सिस्टीम. आता मँगलोर ट्रेनचे नाही म्हटलं तरी कणकवली आणि मडगाव कोटा मिळून काहीतरी वीस काय तेवीस सीट असत स्लीपरचे. थ्री टायर टू टायरची तर गोष्टच करूक नको, कारण ते अजून कमी आहेत, बरोबर ना?
बाकीच्यांचा काय म्हणजे काय चुकी काय आहे बाकीच्या लोकांची? संगमेश्वर, राजापूर, परत ते लांजावाले लोक, कणकवली कुडाळ ओरोसमधले लोक, त्यांनी काय पाप केले नाही? खाली जाणारे जे ट्रेन असत जातात खाली, बरोबर आहे ना, जातात ते रत्नागिरीत थांबतले, खाली कुडाळात थांबतले, काय काय कणकवलीत थांबतात, चिपळूणला थांबतात, त्यांचा विषय सोडा. पण ज्यांच्याकडे थांबत नाही त्यांनी काय पाप केले नाही? हे काय जातले? तर त्यांनी फक्त हे कोकण कन्या मांडवीमध्ये संडासात दरवाजात बसूनच जायचं, बरोबर ना? विचार करा. आपल्याकडे तालुक्याच्या ठिकाणी तरी निदान गाडी थांबाकच होय. म्हणजे सुरुवात झाली माणगावपासून, पनवेल नंतर माझ्या मते रोहा एक तालुका असतो, माणगाव, माणगाव नंतर खेड, खेड नंतर चिपळूण, चिपळूण नंतर संगमेश्वर, रत्नागिरी, राजापूर, वैभववाडी, कणकवली, कुडाळ आणि आपली सावंतवाडी. या ठिकाणी तरी निदान सगळ्या गाड्या थांबाकच होय. कारण ट्रेन काय फक्त स्पीडसाठी नाही, ट्रेन असं ती लोकांच्या सोयीसाठी. आणि दुसरी गोष्ट, काय काय जण सांगतात आम्ही तर आपल्या विदाऊटच जातो, आम्ही कधी तिकीटच काढत नाही. सगळ्यात मोठे गुन्हेगार तुम्ही लोक. कारण रेल्वे काय प्रत्येकाच्या डोक्यावर जाऊन मोजत नाही की किती माणसं स्टेशनला उतरली, बरोबर ना? रेल्वेकडे डेटा कशात नाही येतात, तिकीट विक्रीतनं. विदाऊट तिकीट तुम्ही प्रवास करतास, मग सगळ्यात मोठं नुकसान तुम्ही स्वतःचा करतास, म्हणून ते तुमच्या स्टेशनला रेल्वे व्यवस्थित कन्सिडर करत नाही, कारण त्यांचा फुटफॉल तेवढं दिसत नाही. फुटफॉल म्हणजे किती लोक चढले, किती लोक उतरले. आता काय काय जण मोठ्या ताटमानेन सांगतात आम्ही कधीच तिकीट काढत नाही, आम्ही विदाऊटच जातो. आता नुकसान रेल्वेचा आहे, त्याच्याबरोबर तुमचं पण नुकसान आहे, फक्त रेल्वेचाच नुकसान होत नाही. आणि रेल्वे पण काय तशी काय धुतलेली तांदूळ नाही आता म्हणा. रेल्वेकडे आपल्या मेंटेनन्स नावाचा प्रकार नाही, खास करून कोकण रेल्वेमध्ये. कारण बघितलंय मी आता नवीन याचे एम वन एम टू डबे लावले नाहीत थ्री इकॉनॉमीचे, त्या डब्यात पाऊल ठेवू नको एवढी घाण असतात त्या डब्यांमध्ये. आता नावाक फक्त एसी आहेत. सांगितलेलं की स्लीपरचा भाडा जा असा त्याच्यापेक्षा आम्ही वाईच पैसे जास्त घेतलो आणि एसी पेक्षा वाईच पैसे कमी, म्हणजे मध्य साधतलो एक. पण तो मध्य यांका जमलोच नाही साधूसाठी, कारण याची तिकीट कणकवलीपर्यंत काहीतरी तीनशे पंचवीस का तीनशे पंचावन्न होती कोकण कन्याची सुपरफास्ट होती, आणि ही जवळजवळ त्याच्या डबलच झाली, म्हणजे मध्य काय साधलास तुम्ही. पाच सहाशे रुपयापर्यंत जर तिकीट असती सहाशे रुपयापर्यंत तर समजला असता की बाबा तुम्ही मध्य साधलेलो हा म्हणून, पण ती ह्याच्या आजूबाजूक पण नाही या स्लीपरच्या भाड्याच्या.
सांगायचं तात्पर्य काय, तुमका असो प्रश्न पडता दरवर्षी की कोकण रेल्वे हा नक्की कोणासाठी, त्याचं उत्तर देऊचा एक प्रयत्न केलोय. व्हिडिओ जर आवडलो तर लाईक करा, तवसर तुमची रजा घेतोय. आणि हा एक तो गोष्ट तुमका सांगूची रावली, कधी पण आपण प्रवास करतो ट्रेनमधनं तेव्हा शक्यतो आपला पाणी आणि आपलं जेवण सोबत घेऊन चालायचं. इथे पॅ-, पॅन्ट्रीवाल्यांका आता लय माज इलो, एक तर जे-, जेवण देतात थर्ड क्लास एकदम, आणि वरना कंप्लेंट केली तर डायरेक्ट मारामारीवर उतरतात. असे बरेच व्हिडिओ आता सोशल मीडियावर टाकले नाहीत लोकांनी. आपल्याकडे तसा प्रकार नसला तरी पण मध्ये एकदा मी वाचलेले अं, ह्याच्यात न्यूजमध्ये काय पेपरात कशात तरी इल्ला काय व्हॉट्सअपच्या चॅनलवर इल्ला माहीत नाही, लोकांनी जेवणाची कंप्लेंट केल्याने म्हणून त्या हे पॅन्ट्रीवाले त्यांच्यावर भांडूक वगैरे इल्ले. तर आता शक्यतो तुम्ही कधी पण प्रवास करतलास आपल्या जेवणाची वगैरे सोय करून ठेवा. आणि ह्यांका नंतर चरबी पण चढता, हे जे बाहेरचे पण असत ना फूड वेंडर त्यांका पण नंतर चरबी चढता. आता काही वर्षापूर्वी पनवेलमध्ये एक ट्रेन घसरलेली आणि त्यामुळे सगळ्या कोकण रेल्वे जे असत काय म्हणतात ते गाडी आहे सगळे काही ना काही रायगड तालुक्यात अडकून पडलेले. तेव्हा बाहेर पण लोक जेव्हा बिर्याणी वगैरे आणून गेले काय खाऊसाठी तर त्यांका जवळजवळ चारशे पाचशे रुपये एक प्लेट बिर्याणीची किंमत सांगितली आणि त्यांनी, म्हणजे कशा प्रकारे लुटतात बघा सगळे. म्हणजे कोणाक आता माणुसकी प्रकारच नाही. पहिले कसा होता, कोण भुकेला असलं तर घरातले ते काय आणून द्यायचे जेवण वगैरे, पण आता लगेच या करूक सुरुवात त्यांची, म्हणजे लुटतलो कशा आम्ही लोकांका. सगळ्यांची आता तीच ह्या चाललेली आहे, काय म्हणतात ते का मेंटॅलिटी तीच झाली आहे, मानसिकता. तर माझी एक विनंती आहे, कधी पण तुम्ही प्रवासात निघतलास काय नाही का हलक्या फुलक्या काहीतरी खाऊक म्हणजे वाटत, अं, पहिले आम्ही ह्या न्यायचो काय आंबोळी आणि चटणी वगैरे न्यायचो, बटाट्याची भाजी आणि आंबोळी असायची, असे प्रकार काहीतरी सोबत तुमच्या ठेवा. हे पॅन्ट्रीवाल्यांवर वगैरे जास्त डिपेंड राहू नको, कारण जोपर्यंत ह्यांची काय बोलतात ती विक्री कमी होत नाही ना तोपर्यंत हे पटणीवर येऊचे नाही. कोकण रेल्वेत फक्त मांडवी आणि कोकण कन्यामध्ये जेवण बरा असता, चांगला नाही बरा, त्याका बराच म्हणू शकतो, कारण मी स्वतः त्या दिवशी घेतलेलं आहे, माका उशीर झालो तेव्हा, अं, मी पाच मिनिटं आधी पोहोचलेलो आहे, त्याच्यामुळं माका काय घरनं काय घेऊक मिळाला नाही आणि घरी पण कोण नसता, काकींका मी नको सांगितलं जेवण कारण उशीर झालेलो. तर मग ह्याच्यातनं पॅन्ट्रीतनं त्यांची बिर्याणी घेतलेलं आहे, एकदम थर्ड क्लास बिर्याणी होती, थर्ड क्लास नाही बोलू शकत पण ठीकठाक होती, एवढी काय चांगली नाही होती. तर मी आता निघताना हैनाच घेतलंय जेवण आणि मगच जातलोय, पण जमला तर तुम्ही पण ट्राय करा असा की आपला सोबत जेवण स्वतःच्या घ्यायचा म्हणून.
बाकी काय आता सांगूक नको, व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया.